अमृता मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजची रेसिपी आहे उपवासाची शेंगदाण्याची आमटी. खूप मस्त लागते आणि ही आमटी मी साबुदाण्याचे वडे केले याबरोबर बनवलेली आहे. साबुदाण्याचे वडे कसे तयार करायची ही रेसिपी मी चॅनलवर टाकलेली आहे, ती तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकतात. मग चला तर मग मस्त अशी शेंगदाण्याची उपवासाची चवदार आमटी कशी तयार करायची ते बघूया. आमटी तयार करण्यासाठी सर्वात प्रथम शेंगदाणे छान असे बारीक गॅसवर खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे आहे आणि भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. जाडसर कूट करायचा आहे, अगदी खूप असा बारीक नाही करायचा आहे, असा मीडियम साईजचा दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये घालून घ्यायचे आहे 1 चमचा तेल. तेल छान गरम झाले की यामध्ये घालून घ्यायचे आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान फुललं की यामध्ये घालून घ्यायची आहे बारीक वाटून घेतलेली हिरवी मिरची, 1 चमचा घालायची आहे आणि लगेचच यामध्ये घालून घ्यायचे आहे 1.5 ग्लास पाणी आणि घालायचे आहे चवीनुसार मीठ. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. उकळत्या पाण्यामध्ये घालायची आहे थोडीशी कोथिंबीर आणि यातच घालून घ्यायचे आहे एक बटाटा. बटाटा मी उकडून घेतलेला आहे आणि त्याचे बारीक फोडी करून घेतलेल्या आहे, तो देखील उकळत्या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि घालायचा आहे दाण्याचा कूट. दाण्याचा कूट घातल्यानंतर एक साधारण 5 मिनिटासाठी छान आपल्याला पुन्हा आमटी उकळू द्यायची आहे. हे बघा, मस्त अशी छान आणि अगदी झटपट बनवून होणारी आणि चवीला खूप छान लागणारी शेंगदाण्याची आमटी बनवून झालेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.